धामणा लिंगा येथील चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीत स्फोटातील जखमी श्रद्धा वनराज पाटील वय 22 हिचा दंदे हॉस्पिटल नागपूर येथे उपचारादरम्यान शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी दुपारी 12:45च्या सुमारास मृत्यू झाला असून स्फोटातील घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कामगाराची संख्या 8 झाली आहे. श्रद्धाच्या परिवारात आई भारती, वडील वनराज, मोठी बहीण सायली विवाहित आणि लहान बहीण वैभवी तसेच काका विलास पाटील असा परिवार आहे. धामणा लिंगा ताजी नागपूर ह्या गावी वनराज पाटील हे विवाह झाल्यानंतर पत्नी भारती व लहान भाऊ विलास यांच्यासह राहायला आले. पहिली मुलगी सायली ही लहान होती. त्यांच्या घरची परिस्थिती मोठी गरिबीची. यानंतर श्रद्धा आणि वैभवीचा जन्म धामणा लिंगा ह्या गावात झाला. श्रद्धाची आई भारती हिचा मनमिळाऊ स्वभाव असल्याने गावकरी लोकात मिळून मिसळून राहणारी आणि आपल्या पोटाला पीळा देत तिन्ही मुलींचे शिक्षण करणारी हिच्या मुलीवर काळाने घात केला. स्फोटाच्या घटनेनंतर श्रद्धाला नागपूर येथील दंदे हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले होते. भारती हिने आपल्या मुलीचा तात्काळ उपचार व्हावा ह्यासाठी डॉक्टरांशी विनवणी करत होती. श्रद्धाचे वडील लोकांची मोलमजुरी करून कधी कोण्या कंपनीत सुरक्षा गार्ड म्हणून काम करताना आपल्या मुलीला आधार देत. मुलगा नसूनही तिन्ही मुलींना आई वडिलांनी मोठ्या काळात जोपासले. चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीत काम करत असताना गुरुवार दिवस 13 जून हा काळ बनून आला आणि होत्याच नव्हत झाले. स्फोटात जखमी झालेल्या ह्या श्रद्धाची प्राण ज्योत शेवटी मावळली. गुरुवारपासून धामणा लिंगा ह्या गावात मृत्यूचे तांडव सुरू असल्याचे चित्र असून घटनेमुळे सगळीकडे दुःख, मनस्ताप व क्लेश उफाळला आहे. श्रद्धाच्या मृत्यूपूर्वी शनिवारी सकाळी घरी आपली बहीण कधी येईल ह्याची वाट वैभवी, लहान बहीण व श्रद्धाचे काका विलास पाटील दाराशी टक लावून बसले होते, तर श्रद्धाची आजी, आईची आई सुद्धा आपल्या नातिनीची वाट पाहत होती. सर्व मैत्रिणीचा बुधवार ठरला अंतिम स्नेहमिलनाचा दिवस. बुधवार दिनांक 12 जून 2024 सुट्टीचा दिवस हा श्रद्धा व मैत्रिणीचा ठरला स्नेहमिलनाचा दिवस. गावालगतच्या अग्रवाल नर्सरी येथे सर्व मैत्रिणी एकत्र येऊन पिकनिक केली. सर्वांनी चिवडा पाणी घेतला. अतिशय आनंदोत्सवात असलेल्या सहकारी मैत्रिणीचा समावेश होता. यात मोनाली अलोणे, प्राची फलके, वैशाली क्षीरसागर, शीतल चटप, प्रांजली मोद्रे ह्या सर्व मैत्रिणीचा समावेश होता. ह्या सर्वांवर घातला काळाने घाला. धामणा लिंगा येथून संजय खांडेकर यांच्या.